जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण सत्तरावी. दुसऱ्याला आकंठ खायला घालून तो तृप्त झालेला पाहणं यातला आनंद अवर्णनीयच असतो. श्री महाराज कर्नाटकात फिरत असता बरोबर एक मुंबईचे डॉक्टर होते. एका गावी एके दिवशी दहा बारा घरी खाणं झालं. आणखी एकाच्या घरी आग्रह झाल्यावर डॉक्टरांचा तोल सुटला आणि ते म्हणाले, आमचं पोट फोडायचा विचार आहे काय? आता आग्रह बस झाला. श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट गेली तेव्हा ते म्हणाले, डॉक्टर, इथल्या लोकांनी आपल्याला बोलावलं ते आपणास काही कमी आहे किंवा त्यांच्याकडे काही जास्त आहे अशा व्यावहारिक भूमिकेतून नव्हे, केवळ प्रेमाखातर त्यांनी आपल्याला बोलावलं. आपण जे खाऊ किंवा आपण ज्याचा स्वीकार करू त्या आनंदाचा त्यांना उपभोग घेता यावा या उद्देशानंच त्यांनी मोठा आग्रह केला. अन्नदानाचा आनंद उपभोगता येणं म्हणजे दुसऱ्यानं खाल्लं असता आपल्याला आनंद होणं ही एक भगवत कृपाच आहे. तुमच्या उभ्या आयुष्यात अन्नदानाचा कधी प्रसंगच आला नाही. त्याचा आनंद काय असतो हे माहीत नसल्यानं जरा आग्रह झाल्यावर तुमच्या मनाचा तोल सुटला. ही होती आठवण सत्तरावी. यानंतर ऐकूया आठवण एकाहत्तरावी. जे अंतिम हितावह तेच खरे सुखावह. एका मुलानं एक मुलगी पाहिली आणि श्री महाराजांना विचारलं, या मुलीशी लग्न केल्यानं माझा संसार सुखाचा होईल का? श्री महाराजांनी उत्तर दिलं की संसार मुळातच सुखाचा नाही असं मी जन्मभर सांगत आलो, मग तुझा संसार सुखाचा होईल असं कसं सांगू? पण एवढं खरं की या मुलीशी लग्न केलंस तर संसार परमार्थाला उपकारक होईल यात शंका नाही. ही होती आठवण एकाहत्तरावी. यानंतर आठवण बहात्तरावी. कर्तेपण सर्व रामाकडेच द्यावे.
नवीन लग्न झालेल्या एका भक्तिमान मुलाची बायको मुदतीच्या तापानं आजारी पडली. तो मुलगा श्री महाराजांना भेटला तेव्हा ते म्हणाले, राम तिला बरी करील, आपण काळजी करू नये. त्यावर तो म्हणाला, मी तिला बरी करीन असं आपण म्हणा म्हणजे माझं समाधान होईल. ते ऐकून श्री महाराज म्हणाले, ज्या शब्दांनी मी माझी जीभ आजन्म विटाळली नाही ते शब्द मी बोलावे असं तू म्हणतोस? राम तिला बरी करील यात संशय बाळगू नये. ही होती आठवण बहात्तरावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.